जय श्री स्वामी शिवानंद दादाजी. धाराशिव शहरामधील सर्व भक्तांना कळवण्यात आनंद होतो आहे की आपल्या धाराशिव नगरीमध्ये श्री धनंजय सरकार व माऊलीताई यांच्या मार्गदर्शनाखाली पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व स्वामी भक्तांनी पायी दिंडीमध्ये सहभाग घ्यावा असे दादाजी भक्तांना कळवण्यात येते. जय श्री स्वामी शिवानंद दादाजी की. परिवारातील सर्व गुरुबंधूंना कळवण्यात येते की आज दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सकाळी ठीक बारा वाजता पायी दिंडी सोहळ्यासाठी आपण धाराशिव दरबारामध्ये यावे व कोणीही गैरहजर राहू नये ही विनंती. सर्वांना जय श्री स्वामी शिवानंद दादाजी की. पायदिंडीचा मार्ग शिवाजी महाराज चौक ते बार्शी नाका मार्गे दरबारापर्यंत पायी दिंडीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व गुरुबंधू आणि माता भगिनी पायी दिंडीमध्ये सहभागी व्हावे. भूम, कोठाळवाडी, चोराखळी, सुलतानपूर, हातोला, येळंब घाट या सर्व परिवारांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. सर्वांना जय श्री स्वामी शिवानंद दादाजी.